आरोग्य योगा आणि नॅचरल पट इन्स्टिट्यूशन, मुंबई विद्यापीठ N S S district Thane, Maharashtra योग शिक्षक संघ जिल्हा ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच जीवन फाउंडेशन, सोळा बँक्वेट हॉल, विष्णुबाग, अनिकेत इव्हेंट्स आणि सहस्र योगा क्लासेस यांच्या सहकार्याने दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. गेल्या दहा वर्षांपासून दरवर्षी अशा प्रकारे नवीन वर्षाची सुरुवात आरोग्यदायी आणि सकारात्मक संकल्पनेने केली जाते. यंदा देखील योग शिक्षक, योग साधक आणि नागरिकांच्या उत्साही सहभागाने हा सोहळा साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात योगाचे महत्त्व, तणावमुक्त जीवनासाठी योगाची गरज, स्ट्रेस मॅनेजमेंट, विद्यार्थी आणि कॉर्पोरेट जीवनात योगाचे फायदे या विषयांवर चर्चा होणार आहे. हा कार्यक्रम एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता गदिमा अपार्टमेंट, कात्रज, बदलापूर पूर्व येथे आयोजित केला आहे. कार्यक्रमात सहभागी होऊन नवीन वर्षाच्या आरोग्यदायी आणि समृद्ध सुरुवातीचा आनंद घ्यावा, असे आयोजकांचे आवाहन आहे. आजकाल नवीन वर्षाच्या स्वागतासाठी थर्टी फर्स्ट पार्ट्या, रात्रीचे सेलिब्रेशन अशा प्रकारचे ट्रेंड दिसून येतात. मात्र या गोंधळापासून वेगळं, शरीराला हानी न पोहोचवणारं, सकारात्मक आणि आरोग्यदायी अशा प्रकारे नवीन वर्षाचं स्वागत करणं ही एक चांगली आणि प्रेरणादायी संकल्पना आहे. अशा कार्यक्रमांद्वारे आपले आरोग्य टिकवून ठेवत नवीन वर्षाची सुरुवात करणारे लोक इतरांसाठी आदर्श ठरत आहेत. दोन हजार पंचवीसचे स्वागत सकारात्मकता, आनंद, सुखसमृद्धी आणि आरोग्याच्या संकल्पनेने करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी सौ प्रमिला नरहरी पाटील, माजी नगरसेविका, कुळगाव नगर परिषद. आरोग्य योगा व नॅचरोपॅथी इन्स्टिट्यूट बदलापूर व मुंबई विद्यापीठ N S S sale Thane आणि महाराष्ट्र योग शिक्षक संघ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोळा बँकेट हॉल, बदलापूर येथे संकल्प सिद्धी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये मुख्य आकर्षण म्हणजे मंत्र, मेडिटेशन, योग नृत्य, यौगिक खेळ, विविध विषयांवर माहितीपूर्ण मार्गदर्शन सत्र असे आहे. तरी आपण सर्वांनी सदरच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहून या नवीन वर्षाची सुरुवात आरोग्यदायी व उत्साहपूर्वक करूया, असे मी आपणा सर्वांना आवाहन करते. नमस्कार.
हर साल की तरह इस साल भी जनवरी एक तारीख को नए साल की शुरुआत पूरे उत्साह से और सकारात्मकता से और साथ ही साथ हमारे भारतीय परंपराओं की कहते हैं कि एक रिवाइव करने के दृष्टिकोण से हम हर साल एक प्रोग्राम करते हैं, जिसमें योगिक कंसेप्ट हो या हमारे जितने भी पुरातन शास्त्र हैं उनको बातों को ध्यान में रखते हुए एक नई शुरुआत करने के हेतु से एक प्रोग्राम का आयोजन किया गया है, जो एक तारीख को होगा, जिसमें हमारे साथ university of Mumbai, N S S cell, Arogya yoga naturopathy institute Badlapur, साथ ही साथ महाराष्ट्र योग शिक्षक संघ, इनके संयुक्त विद्यमान से ये सारा कार्यक्रम का आयोजन किया जा रहा है, जिसमें हमारा उद्देश्य यही है कि जो युवा पीढ़ी है, यूथ है या हमारा सिटीजन है, हर साल अगर हम कहते हैं ना कि शुरुआत की अगर हम साल की सकारात्मक करते हैं तो पूरा साल एक उत्साह से और प्रोग्रेस से आगे बढ़ सकते हैं. इसी मनोकामना से ये प्रोग्राम आयोजन किया गया है. बाकी डिटेल्स आपको इसके साथ भेजे जाएंगे और बहुत आने वाले साल की एडवांस में ही सभी को बहुत बहुत शुभकामनाएं.
जय हिंद. नए साल की शुरुआत N S S cell, University of Mumbai, N S S Thane district, Yoga and Naturopathy Institute, Badlapur, Maharashtra. नए साल में युवक जो है वो युवकों की एक एनर्जी, एक उत्साह, नई उमंग, नया उत्साह, नया संकल्प, और इसीलिए हम लोग एक तारीख को साढ़े सात बजे बदलापुर में एक संकल्प यात्रा, एक संकल्प के लिए एक हम लोग बड़ा प्रोग्राम करने जा रहे हैं. इसमें सभी युवक पार्टिसिपेट करें, हम भी उसमें पार्टिसिपेट हो रहे हैं. मैं समाज के हर एक नागरिक को आह्वान करता हूं कि सब लोग इस कार्यक्रम से जुड़े और नया एक उत्साह लेके दो हज़ार पच्चीस छब्बीस में हम लोग ये नया संकल्प लेके एक नया भारत, विकसित भारत बनाने की कोशिश करेंगे. धन्यवाद.
Infigo I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर ओ टी आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.